उज्वल निकम हे संतोष देशमुखांना न्याय देऊ शकणार नाही आता असं सर्वांना वाटायला लागलंय. त्याचं कारणही तसंच आहे, कारण की काही वर्षापूर्वी एक अल्पवयीन मुलीवरती सामूहिक अत्याचार झाला होता. त्यात संशय म्हणून सात आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. पण आठ मे दोन हजार पंचवीस रोजी त्या सर्व आरोपींना निर्दोष सोडण्यात आलंय. एका तरुण आणि नवख्या वकिलांनी अनुभव असलेल्या सरकारी वकील उज्वल निकम यांचा पराभव केलाय. एवढी मोठी घटना असून देखील आरोपींना शिक्षा देता आली नाही, उज्वल निकमचा पराभव झाला. मग तेच उज्वल निकम संतोष देशमुखांना न्याय देतील का? उज्वल निकम केस कसं काय हरले, त्या सात आरोपींना निर्दोष कसं काय सोडण्यात आलं? चला सविस्तर पाहू. रोहा तालुक्यातील तांबी गावात सव्वीस जुलै दोन हजार वीस रोजी एका अल्पवयीन मुलीच्या हत्येने संपूर्ण महाराष्ट्र सुन्न झाला होता. त्या मुलीची हत्या अतिशय भयंकर पद्धतीने करण्यात आली होती. अगोदर तिच्यावरती अत्याचार करण्यात आले, नंतर तिची हत्या करण्यात आली होती. त्या घटनेमुळे फक्त स्थानिक पातळीवरती नाही, राज्य पातळीवरती देखील या घटनेचा विरोध करण्यात आला होता. अनेक सामाजिक संघटना, स्त्री हक्कासाठी लढणारे कार्यकर्ते आणि सामान्य नागरिकांनी त्या अल्पवयीन मुलीच्या हत्येप्रकरणी आरोपींना कडक शिक्षा व्हावी अशी मागणी केली होती. मात्र या प्रकरणामध्ये आठ मे दोन हजार पंचवीस रोजी माणगाव सत्र न्यायालयाने दिलेला निकाल सर्वांना धक्का देणारा होता. त्या घटनेमधील मुख्य सात आरोपींना न्यायालयाने निर्दोष म्हणून सोडून दिले. कोर्टाच्या या निर्णयामुळे पीडित मुलीच्या आईवडिलांवरती दुसऱ्यांदा दुःखाचा डोंगर कोसळला. या प्रकरणामध्ये सर्वात अचंबित करणारी गोष्ट म्हणजे पेणमधील नवखे वकील, त्यांचा अनुभवही कमी, त्याच वकिलांनी खूप जास्त अनुभव असलेल्या आणि सरकारी वकील उज्वल निकम यांचा पराभव केलाय. ही गोष्ट महाराष्ट्रातील जनतेला खटकणारी ठरली, कारण की गुन्हेगार क्षेत्रातील प्रसिद्ध वकील उज्वल निकम हे स्वतः केस हारल्यामुळे याच्यावरती कोणाचा विश्वास बसेना. सव्वीस जुलै दोन हजार वीस रोहा तालुक्यातील तांबी गावामधील एक अल्पवयीन मुलगी आपल्या स्कूटरवरून कुठेतरी बाहेर निघाली होती. बऱ्याच वेळ होऊन गेला, ती मुलगी काही घरी परतली नाही. त्यामुळे कुटुंबातील लोकांनी तिचा शोध घेतला. तसेच गावातील स्थानिक लोकांनी देखील त्या मुलीचा शोध घेण्यासाठी मदत केली. गावामधून काही दूर अंतरावरतीच त्या मुलीची स्कूटर एका रोडच्या कडेला सापडली. स्कूटर सापडल्यामुळे गावातील लोकांचा संशय आणखीन जास्त वाढला. त्या मुलीची स्कूटर रोडवरती कसं काय आली, ती मुलगी अचानक कुठे बेपत्ता झाली याचा शोध गावकरी घेतच होते. अखेर त्याच दिवशी रात्रीच्या वेळेस त्या मुलीचा मृतदेह एका झाडाझुडपामध्ये आढळून आला. त्यावेळेस त्या मुलीची ज्या ज्या लोकांनी अवस्था पाहिली होती सर्वांना धक्का बसला होता, कारण की विवस्त्र अवस्थेमध्ये तिच्यावरती अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली होती. त्या घटनेमुळे रोहा तालुका संपूर्ण हादरून गेला होता. महाराष्ट्रामध्ये ही घटना प्रचंड प्रमाणात व्हायरल झाली आणि संपूर्ण महाराष्ट्रातून या घटनेचा विरोध करण्यात आला. या प्रकरणाच्या सुरुवातीला पोलिसांनी एका आरोपीला संशयित म्हणून अटक केली होती, पण त्या मुलीची अवस्था पाहून असं वाटत होतं हे कोणत्या एका व्यक्तीचं काम नाही, हिच्यावरती अनेक लोकांनी अत्याचार केले होते. कारण की मुलगी ज्या ठिकाणी पडली होती त्या ठिकाणाचं दृश्य आणि त्या ठिकाणी सापडलेले काही वस्तू यावरून हे सिद्ध झालं होतं यामध्ये एकापेक्षा आणखीन जास्त व्यक्तीचा सहभाग आहे.
त्यामुळे पीडित मुलीच्या कुटुंबातील लोकांनी आणि ग्रामस्थांनी पोलिसांवरती जोरदार दबाव टाकला आणि इतर आरोपींना ताब्यात घेण्याची मागणी केली. गावकऱ्यांच्या आणि पीडितेच्या मागणीनुसार पोलिसांनी या घटनेशी संबंधित असलेल्या आणखी सहा आरोपींना ताब्यात घेतलं होतं. पोलिसांनी टोटल सात आरोपींना अटक केली होती आणि यानंतर या प्रकरणाला एक नवीन वळण मिळालं होतं. त्यानंतर ही केस कसाबला फाशी मिळवून देणारे सरकारी वकील उज्वल निकम यांच्याकडे आली होती. तब्बल पाच वर्षानंतर या घटनेचा निकाल लागला आणि यामध्ये धक्कादायक बाब म्हणजे ज्या सात आरोपींना संशयित म्हणून पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं त्या सात आरोपींना कोर्टाने निर्दोष सोडलं. रोहा पोलिसांनी कोर्टामध्ये सादर केलेली चार्जशीट इतकी कमजोर होती की ती कोर्टामध्ये टिकलीच नाही. पुराव्याची पडताळणी, साक्षीदार आणि डी एन ए टेस्ट यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये चुका आढळल्या. पोलिसांनी सात आदिवासी तरुणांना ताब्यात घेतलं होतं, पण ठोस पुरावे गोळा करण्यामध्ये पोलीस अपयशी ठरले. यावरती सकल मराठा समाज आणि गावकऱ्यांनी गंभीर आरोप केला. पोलिसांनी या प्रकरणामधील सर्व पुरावे नष्ट केले असावेत. खरा आरोपीला, जो कदाचित श्रीमंत आणि प्रभावशाली व्यक्ती असावा, त्याला वाचवण्यासाठी आदिवासी तरुणांना बळीचा बकरा बनवलं. रायगडच्या पालकमंत्री आदित्य तटकरे यांनी घटनास्थळी भेट घेऊन आरोपींना कठोर शिक्षा होईल असं आश्वासनही दिलं होतं. पण हे जनतेला फसवण्यासाठी केलेलं फक्त एक नाटक होतं असं जनते सर्वांनीच लावलं आहे. राजकीय नेत्यांनी या प्रकरणाला सामाजिक रंग देऊन आदिवासी समाजामध्ये जाणीवपूर्वक तणाव निर्माण केला होता. जेव्हा तपास करण्याची वेळ आली तेव्हा मात्र कोणीही खरी मदत केली नाही. अनेक लोकांचं असं म्हणणं आहे, मोठ्या आणि प्रभावशाली व्यक्तीला वाचवण्यासाठी राजकीय नेत्यांनी पोलिसांवरती दबाव टाकला. राजकीय दबावामुळे आणि पोलिसांनी केलेल्या चुकांमुळे ते सात आरोपी निर्दोष सुटले. पोलिसांनी कोर्टामध्ये जी काही चार्जशीट दाखल केली होती त्याच्यावरती उज्वल निकम यांनी युक्तिवाद केला, परंतु नवख्या वकिलांनी त्यांचा पराभव केलाय. प्रत्येक घटनेत विशेष म्हणजे पोलीस जे काही चार्जशीट दाखल करतात, जे काही साक्षीदार आणि जे काही डिजिटल पुरावे गोळा करतात त्याच्यावरती केस लढली जाते. आणि या प्रकरणामध्ये उज्वल निकम यांनी पुराव्यांची पूर्णपणे पाहणी केलीच नाही, पोलिसांकडून पूर्ण चौकशी करून घेता आलीच नाही. कदाचित त्यामुळे त्यांचा पराभव झाला असेल. पण आता बरेच दिवस होऊन गेले, संतोष देशमुख हत्येप्रकरणी लोकांना विसर पडत चाललाय. मुख्य आरोपींना काय शिक्षा होणार, वाल्मिक कराड यामध्ये आरोपी आहे की नाही हे अजूनही सिद्ध झालेलं नाही. अशामध्येच खरंच उज्वल निकम संतोष देशमुख यांना योग्य न्याय मिळवून देतील का? आपल्याला काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा.